Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. पुन्हा एक नवीन दिवस, पुन्हा एक नवीन रुटीन आणि पुन्हा एक नवीन व्हिडिओ. सो चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट थ्रू सांगत जा आणि गप्पा मारत जा, मला खूप छान वाटतं. तर जसं मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये दाखवलंच होतं की बेडरूमचे कर्टन मी काढून स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत, तर त्यांना आता काढून इथं जे आहे आमचे डेली यूजचे जे टॉवेल असतात तर त्यांना मी स्वच्छ धुवून घेतले आणि मग त्यांना व्यवस्थित उन्हात वाळत घालत होती. ऊन इतकं कडक पडतंय ना की कपडे टाकले की म्हणजे जवळपास ना 2 ते 3 तासात कपडे आरामात सुकतायत आणि एवढे जाड टॉवेल वगैरे तर खूपच लवकर सुकून जातात. म्हणजे जसं आपल्याला हिवाळ्यात पावसाळ्यात टेन्शन असतं ना कपड्यांचं की आता कपडे सुकणार नाहीत, तर लवकर टाकावे लागतील, म्हणजे संध्याकाळपर्यंत सुकायला हवे. सो आता तसं काही टेन्शन नाही आहे. तर उन्हाळा त्या एका गोष्टीसाठी चांगला असतो, अदरवाईज उन्हाळा मला कधीच आवडत नाही. पण बस कपडे वगैरे व्यवस्थित सुकतात आणि जे आपण घरातलं सगळं सामान सुकवत असतो ना तर ते सर्व एकदम पटकन सुकतं आणि आपले पापड वगैरे डब्यामध्ये असे नरम पडून जातात, तर तेही व्यवस्थित कोरडे होऊन जातात, त्यांनाही आपण ऊन दाखवतोच थोडंफार.
कृष्णाला घ्यायला चालली आहे. इतकं ऊन पडतंय ना की काय सांगू. तसं तर टोपी घेतली मी त्याची. खूप जास्त ऊन आहे, खूप जास्त. अशा वेळेस ना सोबत पाहिजे कोणीतरी, म्हणजे गप्पा मारत पटकन जातो. पण इकडे तसं कोणीच नाही आहे, म्हणजे त्याच्यासोबत स्कूलमध्ये घ्यायला जाणार माझ्या बिल्डिंगपासून कोणी नाही आहे. बाकी रस्त्याने तर भेटतात बायका पुढे गेल्यावर. चला जाते पटापट, उशीर झालाय. काही दिवसांनी काय होईल माहिती का, रस्त्याने चालायचं ना तर असं वाटेल की आपण एकटेच चालतोय. म्हणजे पूर्ण असं सामसूम लागतं रस्त्याने उन्हाळ्याचं, आणि निघतच नाही लोक खरंच रस्त्याने उन्हाळ्याची लोक येतच नाहीत बाहेर. ऊनच तेवढं आहे, काय करतील ते पण. पोचली मी आता स्कूलजवळ.
सध्या तर कृष्णाला घ्यायलाही जायची इच्छा होत नाही आणि मला ना 5 मिनटं तिथे स्कूलमध्येच बसून राहावं लागतं, कारण स्कूलमध्ये AC आहे आणि ACतून डायरेक्टली उन्हात आणलं की मग मुलं आजारी पडतात, म्हणून तिथे 5 मिनटं बसून राहते आणि मग फायनली त्याला घेऊन मी आता चालली आहे घरी आणि परत माझ्या कामांना लागेल.
गाईज, कृष्णाला घरी घेऊन आल्यानंतर त्याला जेवण वगैरे दिलं, झोपवलं आणि त्यानंतर जे मी माझ्या कामाला लागली होती तर कबड आज पूर्ण क्लीन केलेलं आहे, तरीसुद्धा बघा किती पसारा पडलेला आहे.
सो हा पसारा आता माहीत नाही केव्हा साफ होईल. जमलं तर रात्री करते. आता संध्याकाळ होते, घरं वगैरे झाडून घेते, घरं पुसून घेते आणि पटकन जेवण बनवते. जेवणही बनवायचं आहे आणि एकदा कबड तुम्हाला दाखवून देते की मी कशा प्रकारे सेट केलेले आहे. हे जे कपडे आहेत तर एक अजून कप्पा खाली आहे तिथे कबडमध्ये, सो त्यामध्ये हे सर्व कपडे ठेवायचे आहेत आणि जे जुने आहेत फेकायचे आहेत ते सर्व मी फेकून देईल. ओके, भरपूर सामान फेकलेलं आहे, जे ज्वेलरी वगैरे इतकं साचवलेलं होतं पूर्ण, ज्यांचं पूर्ण पॉलिश गेलेली होती ते सर्व तिथेच तिथे पडून होते कपाटात सर्व, तर सगळं सगळं फेकलं आहे आता आणि पूर्ण कपाट साफ झालेलं आहे. ओके, सो दाखवते तुम्हाला आता पटकन. हे बघा, इथे पूर्ण मेकअप लावून दिला आहे आणि वरती तिथे ना माझा मास्क लावलं आहे मी तिथे. आता कृष्णाचं पण शोधेल मी कुठे आहे आणि ते पण तिथे लावून देईल. वरती सर्व असे क्लचर लावून दिले जे डेली यूज करते मी, कारण मला ऐन वेळेला माझे क्लचर सापडत नाहीत. आणि इथे पूर्ण माझा मेकअप सेट केला आहे. मागे पण बघा डब्बे वगैरे सर्व डब्यांमध्ये भरून ठेवलेलं आहे, इकडे पण असं पूर्ण. त्यानंतर इथं सर्व अशा साड्या व्यवस्थित रचून दिलेल्या आहेत. आणि हे तर आता पूर्णच खाली केलं मी, काहीच नाही ठेवलं. आणि ही माझ्या सासूबाईंनी मला गिफ्ट दिलेली डॉल, जी मी नेहमी इथे सांभाळून ठेवेल त्यांची आठवण म्हणून. तिला मी यूज पण नाही करत आहे, किचन म्हणून यूज करण्याची होती ती, पण त्यांची आठवण म्हणून ते आता राहू दिलेलं आहे. कपडे मी व्यवस्थित रचून ठेवले आहेत, बाकी अजून खालचं बाकी आहे तिथे पण ठेवायचे ते बेडवर पडलेले कपडे, आणि इथे पण मला व्यवस्थित सेट करून ठेवायचे. सो अशा प्रकारे हे कबर्ड मी आज पूर्ण साफ केलेलं.
तर माझं जे कपाट आहे ना ते खूप मेसी होऊन गेलेलं होतं, पण त्याला क्लीन करण्याचं मुहूर्त काही माझं लागत नव्हतं. सो काल तो दिवस होता आणि मी ते पटकन आवरून घेतलं आणि मी दाखवणार होती, पण ते बेडरूममध्ये जागा आधी छोटी आहे, तिथे व्यवस्थित साड्यांच्या घड्या करायच्या की स्टँड ठेवायचं, काय करायचं, म्हणजे मोबाईल कुठं सेट करायचा मला हेच कळत नाही, कारण बेडरूममध्ये जागा खूप कमी आहे. म्हणून म्हटलं की असू दे, पटापट आवरून घेते. कॅमेरा सेट करण्याच्या नादात की माझं कपाटच राहून जाईल, म्हणून मी आधी त्याला सेट करून घेतलं आणि मग डायरेक्टली तुम्हाला दाखवलं. इथे वेळ होती संध्याकाळच्या जेवणाची आणि मी इथे घर वगैरे पूर्ण स्वच्छ करून मग जेवण बनवत होती, पण आज थोडं दमलेली होती म्हणून म्हटलं चला सोप्यात सोपं काहीतरी शोधूया. आणि ज्या दिवशी असं जेवण बनतं ना एकदम सोपं, जसं काहीच मेहनत करण्याची गरज नाही आहे, त्या दिवशी खूप जास्त आनंद होतो. मग RCMचं एक पॅकेट आहे बिर्याणीचं, सो त्यामध्ये ते ना मसाला वगैरे सर्व ॲड करून देतात आपल्याला, त्यामध्ये काहीच ॲड करण्याची गरज नसते. तुम्ही डायरेक्टली कुकरमध्ये तेल घालून ॲज it is तांदूळ टाकून दिले आणि पाणी टाकलं ना, म्हणजे जसं आपली मॅगी होते तशी ही बिर्याणी होते. पण मी ना थोडंसं त्यामध्ये ॲड करते, म्हणजे मनीषला अशी डायरेक्ट आवडत नाही, तर मग त्यामुळे मी ना त्यामध्ये टमाटे, कांदे थोडंसं माझ्या चॉईसचं ॲड करते, कोथिंबीर, थोडंसं मसाले घरातले.
जास्त नाही, थोडेफार मसाले, कारण ऑलरेडी त्यांनी भरपूर मसाले टाकून ती बिर्याणी रेडी करून दिलेली असते. आणि लसूण वगैरे काही टाकत नाही मी, कारण ऑलरेडी त्यामध्ये खूप लसूण असतो आणि ती बिर्याणी खूप टेस्टी लागते. तर ही झटपट बनणारी बिर्याणी म्हणजे आज मेहनतीची गरजच नव्हती मला. आणि जेव्हा आपण घर डीपली क्लिनिंगला काढतो ना, तेव्हा असं वाटतं की संध्याकाळी आयतं जेवण भेटावं, पण तसं काही नसतं. मग नुसतं असंही आपल्याला जेवण बनवायला भेटलं की ठीक आहे की झटपट होणारं काहीतरी, मग तेही आपल्याला खूप सुख वाटतं की अरे हो, खरंच आज खूप सुख होतं जेवणामध्ये, आज खरंच मस्त वाटलं जेवण बनवून. आणि आपल्याला दमायलाही नाही होत मग की एवढे कामं करून परत आपण दमलो, एवढं हे केलं. सो बघा इथे खिचडी वगैरे माझी पूर्ण रेडी झालेली होती. आणि नंतर मनीषचा फोन आला की ना तू माझ्यासाठी सोयाबीन पण बनवून ठेव, सोयाबीन फ्राय कर, म्हणजे काहीतरी कर वेगळं त्याच्यासोबत, नाहीतर नुसतंच ते असं जाणार नाही, कढी वगैरे कर. मी म्हटलं कढी नेहमीच करते, तर चला सोयाबीनच बनवून देते आणि तुमच्यासोबत पण एक रेसिपी शेअर होऊन जाईल म्हणून म्हटलं चला सोयाबीन बनवते. पण त्याआधी बिर्याणी बनवून ना एवढा मोठा किचन मेसी झालेला होता, त्याला क्लीन करून घेतला आणि लगेचच साईडला पाणी गरम व्हायला ठेवलं. त्यामध्ये ते जे सोयाबीन आहेत ते टाकून दिले, ते पण RCMचंच पॅकेट आणलेलं आहे. सो टेस्टमध्ये थोडासा फरक आहे त्यांच्या, जे आपण नॉर्मली सोयाबीन आणतो डीमार्टमधून त्याच्यामध्ये आणि हे RCMच्या पॅकेटमध्ये भरपूर फरक आहे. तर आकारही त्याचे शेप वेगळे आहेत. जसं हे सोयाबीन पूर्ण गोल शेपमध्ये असतात तर ते तसे नाही आहे, ते थोडेसे ओबडधोबड असतात. तर ते सोयाबीन मी बघा इथं गरम पाण्यात आता टाकते. आणि माझ्या कृष्णालाही हे सोयाबीन खूप आवडले. जे ही सोयाबीनची रेसिपी मी आज खूप आनंदाने बनवत होती, कारण जेवणात इतकी मेहनत द्यायची नव्हती आज. आणि असतं ना कधीतरी अशी मेहनत कमी पाहिजे आपल्याला, आपल्यालाही वाटतं की कधीतरी मेहनत नको आपल्याला कुठल्या गोष्टीमध्ये, नुसतं रिलॅक्स राहावं. पण ते आपल्या नशिबात बऱ्याच दिवसातून येतं आणि मग तो आपल्याला खूप जास्त आनंद असतो ह्या गोष्टींचा. आणि मग मी आज तशीच खूप खुश होती मनातून की चला आज मेहनतच नाही आहे जेवण बनवण्यामध्ये. तसं जेवण बनवताना हॅप्पीच राहिलं पाहिजे, कारण जेवण समोरच्या माणसाला आपण देतोय तर आनंदाने दिलं पाहिजे. ते काही आपण समोरच्यावर उपकार नाही करत जेवण बनवून. पण कसं असतं माहिती आहे, आपणही दमून जातो, आपल्यालाही दमायला होतं, म्हणून मग आपल्याला मेहनत कमी पाहिजे असते की एखाद दिवशी एकदम सोपं जेवण बनलं तर बरं होईल, या गोष्टी असतात, बाकी काही नसतं. आणि आज तसंच माझा दिवस होता आणि मी खूप आनंदी होती, म्हणून मग मी सोयाबीनची रेसिपी जी आहे ती खूप आनंदाने बनवली की चला आज जेवण सोपं होतं, मेहनत नव्हती, तर मग पटकन ही रेसिपी बनवून टाकूया. तर सोयाबीन जे आहे ते गरम पाण्यात थोडे सॉफ्ट झाल्यावर त्याच्यातून पूर्ण पाणी मी काढून घेतलं आहे आणि त्यांना एका वेगळ्या टोपमध्ये मी शिफ्ट केलेलं आहे. आणि नंतर त्यामध्ये आता थोडंसं मी 2 हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या होत्या आणि त्यांनाही ॲड केल्या. त्यासोबतच थोडी कोथिंबीरही ॲड केली होती. एक अंडं घेतलं आहे फोडून आणि तुम्ही 2 अंडीही इथे यूज करू शकतात. त्याला फोडून त्यामध्ये ॲड केलं. नंतर जेवढे सुके मसाले असतील ते ॲड करा. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घाला, लिंबू घाला, मीठ चवीपुरता आणि मैदा, कॉर्नफ्लॉवर ह्या गोष्टी ॲड करा आणि मस्त मॅरिनेट करून ठेवून द्या. आणि हो, फूड कलरही यूज करायचा त्यामध्ये, जेणेकरून ते थोडेसे असे लालसर दिसतात आणि मस्त क्रिस्पी बनतात, तर मग ते खायलाही टेस्टी लागतात. मी जेव्हा तुम्हाला पुढे दाखवेल ना तर फ्राय झाल्यावर, तेव्हा तुम्ही बघा ते वाटतच नाहीत की ते सोयाबीन आहे, असं वाटते की चिकन फ्राय केलेलं आहे आणि खूप आवडलं घरात सगळ्यांना. तर तुम्ही नक्की ट्राय करा. म्हणजे नॉर्मल आपण खिचडी वगैरे बनवतो, कधीतरी एकदम साधी खिचडी बनवतो, तर तेव्हा ह्या गोष्टी अशा केल्या ना सोबत त्याच्यासोबत, तर त्या खूप मस्त लागतात. तर हे असं आपण ट्राय करू शकतो कधीतरी. आणि कृष्णाचं माझ्या मागे सारखं चाललेलं होतं की मला भूक लागली आहे म्हणून, पण त्याला मी जेवण दिलेलं होतं. म्हणजे जेवढं नॉर्मली मी त्याच्यासाठी बनवलं होतं, तो गार्डनमधून खेळून आला की त्याला थोडंसं स्नॅक्स टाईप काहीतरी बनवून देते. पण त्याने इथं बघितलं की काहीतरी आगळं वेगळं बनतंय म्हणून ते सारखं चालू होतं येणं आणि मला भूक लागली आहे, भूक लागली, ह्या गोष्टी इथे चालू होत्या. मग त्यालाही नंतर मी बोलले की मी तुला चिकन बनवून देते. त्याला ते ओळखलंच नाही सोयाबीन आहे की काय, नाही तर खाल्लं नसतं. म्हणून म्हटलं तुला चिकन बनवते मस्त, तुला फ्राय चिकन आवडतं तर ते बनवून देते. मग तेव्हा थोडं शांत बसला जाऊन, मग नाहीतर येऊन जाऊन ते फ्रीज चेक करत होता तिथे काही भेटेल का, कारण मोबाईल किंवा जेव्हा लॅपटॉप बघतो ना मग तेव्हा काहीतरी सोबत पाहिजे असं टाइमपास म्हणून खायला. जसं आपण मूवी बघायला जातो तिथे काहीतरी पॉपकॉर्न वगैरे पाहिजे आपल्याला, ते तसं आहे. सो ते मग येऊन जाऊन ते फ्रीज उघडायचं, त्याच्यामध्ये बघायचं काही भेटतंय का. मग मी बऱ्याचशा गोष्टी लपवूनच देते, कारण कसं असतं मुलांना काही स्वीट वगैरे दिसलं ना तर एक ते कंटिन्यू चालू ठेवतात, त्यांना कळत नाही की कुठली गोष्ट आपल्यासाठी बरोबर आहे चुकीची आहे, तर ते ते ओळखत नाही. म्हणून आपणच त्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी. सो जी गोष्ट त्याची दिवसातून एकदा खाऊन झाली, म्हणजे क्रीमचे बिस्किट वगैरे हे तर आम्ही बऱ्यापैकी आणतच नाही, पण कधी आणले ना तर सकाळी जर त्याने खाल्ले तर त्याला नेक्स्ट डेज ते भेटेल. एकतर त्याला 2 दिवसांनी मी ते देईल, एकदम लगातार नाही देत. नाहीतर मुलांना जे त्रास होतात ना त्यात आपल्यालाच परेशानी असते प्रत्येक गोष्टीची, म्हणून आपण त्या गोष्टींची काळजी घेतलीच पाहिजे. तर तुम्ही बघा इथे कितीदा येऊन ते फ्रीज उघडतोय, लावतोय आणि माझ्याजवळ येतोय, मला भूक लागली आहे. सो त्याला मी दिलेलं तिथे, मला ते क्लिप घेण्याची आठवण नाही, मी तिथे ठेवून दिलेलं होतं त्याला, पण त्याला ते खायचं नव्हतं, मुद्दाम चाललेलं होतं सर्व. ओके, सो चला इथे ना जेवण वगैरे बनवून झालं. म्हटलं चला जेवढी ही जेवणाची भांडी आहे तेवढी पटकन आवरून घेऊया, म्हणजे रात्री कंटाळा नाही येत. मग फक्त जेवणाची जी 2 ताटं असतात ना, मग ती पटकन धुतली जातात. तर एवढी भांडी घासायला जीवावर येते जेवण झाल्यानंतर, आणि सध्या राऊंड मारायलाही जाते खाली, त्यामुळे मग जास्त धावपळ असते. मग मी पटकन आवरून घेते हातोहात कामं माझी. आता बघा मॅरिनेट केलेलं जे सोयाबीन आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. थोडंसं तळणाचं तेल होतं माझ्याकडे, म्हटलं कशाला उगाच त्यामध्ये अजून दुसरं ॲड करायचं, हेच तेल आधी संपवूया, कारण मग ते तळणाचं तेल पडलेलंच असतं, त्याला कोणी खात नाही, म्हणून मग म्हटलं त्याच्यातच फ्राय केले आणि माझं ते तेलही पूर्ण संपलं आणि फायनली इथं जेवणाचं ताटही रेडी झालं. सो चला असा हा व्हिडिओ होता आजचा. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, subscribe करा. Thank you so much for watching. Bye bye.